आपल्याला मंत्रालयातही घुसून आंदोलन करता येईल. आपण आता जेवढं सरकारकडून करून घेता येईल तेवढं घेऊन घ्यायचं आणि एक टप्पा आंदोलनाचा द्यायचा. काल चर्चा झाली, पण अधिक आम्ही बारा वाजता चर्चा करतो आहे, कारण शेतकरी शेतमजुरांचा दिव्यांगांचा विश्वासघात होऊ नये. त्यांनी जो विश्वास निर्माण केला तो विश्वास कायम राहावं या मानसिकतेत मी आहो. जर अजूनही सरकारचं लेखी व्यवस्थित पत्र आलं नाही तर सोळा तारखेपासून पाणी त्याग करून पुढचं आंदोलन आम्ही चालू ठेवू. तेच आता आमचं ते बारा एक वाजता बोलणं होणार आहे. त्यांचं सगळ्यांचं, राजूजी शेट्टी असेल, जरांगे साहेब असेल, रोहित पवार ते पण आलेले होते आणि तुपकर असेल, स ह्या सगळ्यांना विचार आम्ही आता एक दोन तासात फोन करून सगळ्यांचा विचार, म्हणजे नवले साहेब आहे त्यांना विचारून घेतो आहे. बऱ्याच संघटनेच्या महत्त्वाच्या आहे, संभाजी ब्रिगेड वगैरे, काही ओबीसी संघटनेचे नेते होते त्यांनी पण, जानकर साहेब आहे, महादेवराव जानकर, या सगळ्यांना विचारून आता कशा पद्धतीने समोर जायचं त्यांच्या म्हणण्यानुसार आता ह्या एक दोन तास त्याच्यासाठी मी सकाळपासून फोन लावत होतो, तर ते म्हणे आम्ही कार्यकर्त्याला विचारून सांगतो.